तर नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण ram bandhu shop यांच्या आउटलेटवर आलो आहे. तर आपल्यासोबत सारिका मॅम, आपल्यासोबत आहे सारिका मॅम. तर मॅम, आपल्याकडे सध्या काय ऑफर्स काय आहे?
अ, नमस्कार, मी अ, रामबंधू मसाल्यातर्फे हा स्टॉल लावलेला आहे. अ, मी सारिका सागर, मी इन्चार्ज आहे अ, या सगळ्या सुपर मार्केटची आणि स्टॉलची.
ओके.
न, आपल्याकडे अ, डोंगरे वसतिगृहावर हा स्टॉल लागलेला आहे. कन्झ्युमर शॉपिंग म्हणून एक्झिबिशन आहे, त्या एक्झिबिशनमध्ये आमचा स्टॉल आहे. ह्या स्टॉल तुमच्यासाठी आम्ही भरघोस offer घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये अ, लोणच्यावर offer आहे, ती जी आहे अ, एक किलोला एक किलो तुम्हाला ॲब्सोल्युटली फ्री भेटणार आहे. तसेच एक अ, दोनशे ग्रॅम papad वर दोनशे ग्रॅम papad फ्री भेटणार आहे. तसेच हिंगाच्या प- पन्नास ग्रॅमवर पन्नास ग्रॅमची डबी फ्री भेटणार आहे. तसेच तुम्ही प्रत्येक लोणच्याचे जे दोनशे ग्रॅमचे पाऊच आहेत आणि व्हरायटी भरपूर आहेत, ते कुठलेही तुम्ही दोन पाऊच एकावर एक फ्री घेऊ शकता.
ओके.
Thank you.
तर मॅडम, आपला आउटलेट शॉप कुठे आहे एक्झॅक्ट?
आमचा आउटलेट अशोका मार्गला आहे, अशोका स्कूलच्या समोर आहे, रामबंधू सुपर मार्केट.
ओके. तर ही offer आता किती तारखेपर्यंत अवेलेबल आहे?
अ, ही आता आपल्याला कन्झ्युमर शॉपिंग मध्ये चौदा तारखेपर्यंत मिळेल.
ओके. चौदा नंतर जर क- कोणाला परचेस करायचे असेल तर ही offer असेल?
तुम्ही अ, नाही, ही offer तुम्हाला अ, इथेच आहे, त्यामुळे तुम्ही इथेच येऊन जर परचेस केलं तर योग्य राहील तुम्हाला.
ओके. तर मॅडम, इथला एक्झॅक्ट ॲड्रेस काय येणार?
अ, डोंगरे वसतिगृह, गंगापूर रोड, नाशिक.
ओके. तर बघू शकता, यांच्याकडं भरपूर प्रॉडक्ट्स आहे. तर मॅडम, आता सध्या इथे प्रॉडक्ट्स काय काय आहे?
अ, भरपूर रामबंधूचे प्रत्येक प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यात चिवडा, आमचा नाशिक चिवडा आहे, टोमॅटो केचप आहे, सॉसेस आहेत सगळे, हिंग आहे, papad आहेत, लोणचे आहेत, अशा प्रकारचे सब प्रत्येक प्रोडक्ट्स आहेत.
Okay, thank you ma'am.
Thank you.